लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील मविप्र मॅरेथॉन ही रविवारी म्हणजेच येत्या बारा जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये राष्ट्रीय स्तरावरील तसेच लष्करातील धावपटूंनीही नोंदणी केलेली असून आतापर्यंत विविध गटांमध्ये दोन हजार सातशे बारा स्पर्धकांची नोंदणी झाली आहे. अजूनही नोंदणीसाठी दोन दिवस असताना त्यात वाढ होईल अशी माहिती मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी मविप्र नाशिक मविप्र मॅरेथॉन या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नववी राष्ट्रीय आणि चौदावी राज्यस्तरीय ही स्पर्धा याचं आयोजन करण्यासाठीची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता या ठिकाणी बारा जानेवारीची वाट सर्वजण आपण बघतो आहोत. या वर्षी जवळजवळ साडेआठ लाख रुपयाची एकंदर बक्षिसं या स्पर्धांसाठी आपण ठेवलेली आहे आणि राज्य स्तरावरचे, राष्ट्रीय स्तरावरचे आणि लोकल आपले सगळे खेळाडू यांचा सहभाग या स्पर्धांमध्ये होतो आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी स्पर्धकांची संख्या पण वाढलेली आहे, बक्षिसांची संख्या पण, रक्कम पण वाढवलेली आहे. त्याचबरोबर सर्व खेळाडूंना आपण आता या ठिकाणी बीप दिलेला आहे, त्याच्यामुळं टेक्निकली ही स्पर्धा आणखी जास्त चांगल्या पद्धतीने करणं आम्हाला सहज शक्य होणार आहे. पोलीस प्रशासन असेल, आमचे संस्थेतील सर्व विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, शिक्षक असतील, या सगळ्यांचं सहकार्य इथे मिळत आहे. पोलीस कमिशनर, त्याचप्रमाणे एस पी आणि सी पी या दोन्हींनी आम्हाला सर्व मदत करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या शाळांमधले विद्यार्थी, N C C, N S S हे सगळेजण त्या ठिकाणी काम बघतायत, काम करतायत. भोजनाची व्यवस्था, निवासाची व्यवस्था सुद्धा आपण या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं अशा प्रकारची व्यवस्था करणारी ही एकमेव ऑलिम्पिक स्पर्धा असावी. या स्पर्धेच्या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना आवाहन करेन की आपण याच्यामध्ये सहभाग घ्यावा. बेचाळीस किलोमीटर पूर्ण मॅरेथॉन घेणारी एकमेव स्पर्धा आहे. त्याचबरोबर एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर असे वेगवेगळे किलोमीटरचे गटसुद्धा आपण ठेवलेले, वेगवेगळ्या वयोगटासाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी आपण या स्पर्धा ठेवल्या आहेत. त्याचबरोबर यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण तीन किलोमीटरचा एक फन रन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वच ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, यांनी या ठिकाणी सहभाग घेणं सहज शक्य होणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आयोजन समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांना करतोय.
यंदाची मविप्र मॅरेथॉन ही नववी राष्ट्रीय आणि चौदावी राज्यस्तरीय स्पर्धा आहे. रविवारी पहाटे साडेपाच वाजता गंगापूर रोडवरील मविप्र मॅरेथॉन चौक येथून स्पर्धा सुरू होईल. गंगापूर रोड मार्गे धोंडेगावपर्यंत आणि तिथून पुन्हा माघारी मॅरेथॉन चौक येथे तिचा समारोप होईल. प्रमुख अतिथी म्हणून आंतरराष्ट्रीय हॉकी खेळाडू ऑलिम्पिकपटू रेणुका यादव, कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांची उपस्थिती असेल. यंदाचा मविप्रचा आदर्श क्रीडा पत्रकार पुरस्कार अरुण मलानी यांना जाहीर करण्यात आलेला आहे. यंदा पाच हजार रुपयांपासून ते दीड लाखांपर्यंत अशी एकूण आठ लाख अठ्ठावन्न हजार रुपयांची बक्षिसं ठेवण्यात आलेली आहे. फुल मॅरेथॉनसाठी बेचाळीस पूर्णांक एकशे पंच्याण्णव किलोमीटर एकूण अकरा विजेत्यांना कमीत कमी अकरा हजारांपासून ते एक लाखांपर्यंत रोख बक्षिसं दिली जातील. हाफ मॅरेथॉनसाठी एकवीस पूर्णांक सत्त्याण्णव किलोमीटर एकूण नऊ विजेत्यांना अनुक्रमे एकावन्न हजारांपासून ते तीन हजारांपर्यंत रोख पारितोषिकं देण्यात येणार आहे. महिला आणि पुरुष दहा किलोमीटर खुल्या गटातील स्पर्धेसाठी प्रत्येकी नऊ अशा अठरा स्पर्धकांना अशा अठरा स्पर्धकांना अकरा हजारांपासून ते एक हजारांपर्यंत रोख पारितोषिके देण्यात येणार आहे. चौदा, सतरा, एकोणीस आणि पंचवीस वर्षातील मुले आणि मुलींच्या खुल्या स्पर्धेसाठी प्रत्येक वयोगटात सहा स्पर्धक निवडण्यात येतील. यामध्ये पाच हजारांपासून ते एक हजारांपर्यंत रोख पारितोषिकं देण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.